बाप्पाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत असतात आणि हीच आतुरता, गणेशोत्सवाची आतुरता आम्ही दिल्लीमध्ये सुद्धा अनुभवतोय, कारण न्यूज स्टेट महाराष्ट्राच्या या स्टुडिओमध्ये गणपती बाप्पाची प्राण प्रतिष्ठापना केली जाते. यावर्षी गणेशोत्सव News Nation मध्ये सुद्धा उत्साहामध्ये साजरा केला जातो आणि ती थेट दृश्य आता आपण गणेशोत्सवाची पाहतो, जिथे गणेश मूर्तीचं प्राणप्रतिष्ठापना केली जाते आणि आमचे न्यूज अँकर Karansingh Pawar यांच्या हस्ते या गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना होतीये. ती थेट दृश्य आता न्यूज स्टेटच्या गणपती बाप्पाच्या प्राणप्रतिष्ठेची आपण पाहतोय.
जलं समर्पयामि.
गणेशोत्सव जितका महाराष्ट्रामध्ये उत्साहात साजरा केला जातो, तितकाच भारतात सुद्धा उत्साहात साजरा केला जातो आणि आज उत्तर भारतामध्ये हाच आनंदाचा अनुभव न्यूज स्टेट महाराष्ट्राची टीम घेतेय, कारण आमच्या स्टुडिओमध्ये गणपती बाप्पाचा आगमन सोहळा, त्यांची प्राणप्रतिष्ठापना केली जाते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा जयघोषामध्ये गणपतीच्या मूर्तीची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठापना केली जाते आणि हाच आनंद, हाच उत्साह आम्ही आपल्या स्टुडिओमध्ये सुद्धा पाहतो आहे. आज गणेशोत्सवाचा हा सोहळा न्यूज स्टेट महाराष्ट्र गोवाच्या स्टुडिओमध्ये रंगलेला आहे.
उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् सुगन्धिं द्रव्यं समर्पयामि.
महाराष्ट्रामध्ये विशेष.